हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आत्ता दूर संध्याकाळ झाली आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम ढगाळ वातावरण आहे. सकाळपासून हे असंच आहे, पूर्ण ढगाळ आहे. असं काळोख झालं पडल्यासारखं, वाजलेत कमी पण असं खूप असं काळोख झाल्यासारखं वाटतं आहे. सो आजचा पण कंटेंट मी चालू करणारच आहे. सो मी एका बागेत आली आहे, म्हणजे आमच्या काकांचीच बाग आहे. सो याआधी पण मी ह्या कं ह्या टॉपिकवरती व्हिडिओ टाकला होता, पण आत्ता तुम्हाला मी हा व्हिडिओ का करत आहे त्यासाठीच करत आहे की तुम्हाला दाखवण्यासाठी. अळूची पानं तुम्ही बघू शकता, ही बघा अळूची पानं केवढी मोठी आहेत. याआधी पण मी एक व्हिडिओ टाकला आहे, शॉर्टमध्येच आहे तो पण, तर त्याच्यामध्ये त्याची जी साईज होती पानांची ती छोटी होती. आता तुम्ही बघू शकता हे जे पान आहे अळूचं तर केवढं आहे बघा, लांब लचक. आता हे कशामुळे एवढी मोठ्या ह्यांना म्हणजे ह्यांचं जे कार्य आहे किंवा ह्यां हे जी मोठी झाली आहेत पानं ती कशामुळे झाली आहेत, त्याच्यामागे पण एक चांगली गोष्ट आहे. सो तुम्हाला माहितीच असेल आपल्या घरात त्याचे सांडपाणी असतं, ते आपण असंच कुठे वाटेवर सोडतो किंवा असं सोडतो, तर ते असं न करता आपण ते आपल्या झाडांसाठी सोडावं, कारण की त्यातून त्यांना खूप सारी ऊर्जा मिळते. आता तुम्ही बघू शकता, आता हे जी बाग आहे ह्या बागेमध्ये त्यांनी बऱ्याच ठिकाणी अळूची पानं लावली, अळूची झाडं लावली आहेत. तर तुम्हाला दिसेल सगळीकडे आणि खूप मोठ्या प्रमाणात एक समोर बघू शकता तुम्ही मोठा प्र एक मोठं पण एक पान आहे ह्याच्याच सारखं. सो तुम्ही बघू शकता हे केवढे झाले आणि ह्याचा जो खालचं बुंदे वगैरे पण तुम्ही बघू शकता की केवढ्या जोराने जे आलेत. तर ह्याचं कारण हेच आहे की आपल्या जे घरातलं जे सांडपाणी आहे ते ह्यांनी जे ह्या काकाने सोडलेलं आहे त्यांच्या झाडांना. सो तुम्ही त्यांची बघू शकता किती चांगल्या प्रकारे त्यांची वाढ झाली आहे आणि तुम्ही पानं पण बघू शकता केवढी मोठी आहेत, हे बघा. सो आणि तुम्ही जर ह्याचे दांडे बघितलेत ना ते पण बघा, तुम्ही बघू शकता किती जाड आहे. सो मी ह्याला जास्ती हात नाही लावणार कारण की खाज असते त्याच्यामुळे. सो तुम्ही दांडे बघू शकता केवढे मोठे मोठे आहेत. सो अशा रीतीने आम्ही हे केलं आहे. सो इथे कनेक्शन पण आहे पाईपाचं. सो हे त्यांनी फक्त अळूंसाठीच नाही तर आपल्या ज्या फोपळी आहेत, माड असतील, केळी असतील आणि सगळ्यांना त्यांनी हे जे घरातलं सांडपाणी असेल, कपड्याचं असेल, परत भांडी धुण्याचं वगैरे जे काही सगळं असेल ते त्यांनी आपल्या झाडांना सोडलं आहे. सो हे असं करायचंच असतं कारण की त्यातून त्यांना खूप ऊर्जा मिळते. त्या पाण्यामध्ये जेवढी ताकद असते किंवा त्या पाण्यातून त्यांना जेवढं ऊर्जा मिळेल तेवढी ते घेत असतात. तर हे जे सांडपाणी आहे ते आपण असं रस्त्यावरती न सोडता आपण आपल्या झाडांसाठीच यूज करायचा असतो त्याचा. सो ह्यांनीसुद्धा इथे कनेक्शन वगैरे सगळं करून तुम्ही बघू शकता हा पाईप वगैरे दिसेल. सो यांना हे केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा व्लॉग बनवण्यासाठी मी ह्यासाठीच बनवते कारण की तुम्हाला दाखवायला की किती मोठी मोठी पानं असते बघा. आणि हाच सीझन आहे पावसाळा, पावसाळ्यातच यांना जास्तीत जास्त म्हणजे जी वाढ व्हायची जी जी रेंज असते किंवा जो पिरियड असतो तो हाच पिरियड आहे, तो म्हणजेच पावसाळा. सो पावसाळ्यामध्येही बऱ्या प्रकारे चांगले होतात. उन्हाळ्यात कंटिन्यू पाऊस असतो, म्हणजे कंटिन्यू ऊन असतं. सो आता पाऊस आहे तर पावसामध्ये त्यांना बऱ्यापैकी तुम्ही बघू शकता पूर्ण हिरवीगार. आता त्यांनी एक अजून दोन तीन ठिकाणी पण झाडं लावले, मी ती पण तुम्हाला दाखवेन. पण असंच असतं उन्हाळ्यात. आता तुम्ही जर बघितलं ना तर ही पूर्ण सुकलेली असतात, म्हणजे अक्षरशः आता ह्यांचे जे खालचे जे दांडे बघ बघाल ना तुम्ही तर एकदम सुकून एकदम असे सुकल्यासारखे पडलेले असतात.
सो आता ते पावसाळा आहे आणि हे आणि घरच्या घर घरातलं पाणी सोडलं, त्याच्यामुळे बऱ्यापैकी ते एकदम एकदम ते टवटवीत दिसतात. सो खूप दिवस झाले की पाऊसच पडला नाही अजिबात, त्याच्यामुळे थोडं असं झाडांना पाणी नाही मिळालं आहे. पण हे घरचं सांडपाणी तुम्ही असं सोडून तुम्ही तुमची स्वतःच्या घराची जवळची झाडं वगैरे तुम्ही छान ठेवू शकता आणि चा छान टवटवीत वगैरे राहू शकता. तर तुम्ही हे पण ट्रिक करू शकता की जे आपल्या घरातलं जे सांडपाणी आहे ते कुठे कुठे बाहेर सोडण्यापेक्षा तुम्ही तुमच्या झाडांना दिलं. असं काय नाही की अळूचंच झाड पाहिजे. तुम दुसरी गोष्ट म्हणजे जे तुम्हाला केळी माहिती असेल, केळींना पण जे सांडपाणी असतं ते खूप उपयुक्त असतं त्यांच्या वाढीसाठी, म्हणजे चांगलं असतं. तर तुम्ही ते त्यांना पण देऊ शकता. तुमच्या बागेमध्ये फोपळी असतील, माड असेल, तुम्ही त्यांना पण देऊ शकता. ते पाणी इथे कुठे जाण्यापेक्षा तुम्ही ते झाडांना यूज केलं तर खूप चांगलं आहे. सो तुम्हाला मी ते दुसरीकडे दाखवते. हे बघा, आता या ठिकाणी पण ह्यांनी लावल्यात. सो हे पाठून आलेले आहेत, म्हणजे उशिरा आलेले, त्याच्यामुळे ह्याची पानं आता हळूहळू मोठी होत आहेत. तुम्ही बघू शकता खूप सारी लावली आहेत त्यांनी झाडं ही. आणि मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आता पावसाळ्यात छान टवटवीत दिसतात, पण उन्हाळ्यात अजिबात काहीच नसतं. जर तुम्ही पाणी जर त्यांच्याशी त्यांच्यामुळे असे कंटिन्यू असेल तर ते तुम्हाला दिसतील, पण जर पाणी नसेल, उन्हाळ्यात पाणी मोस्टली नसतंच, त्याच्यामुळे पाऊस नसतो, त्याच्यामुळे तर ते पूर्ण सुकलेले असतात. आणि ही जी खाली जी आता तुम्ही बघू शकता, आता हा सगळी ते सांडपाणीच आहे, पण तुम्ही बघू शकता. आता ही मुळं आहेत खाली, सो ह्यांच्या खाली मग त्यांची कंदमुळं आहेत, म्हणजे काय म्हणतात कांदा आहे, तर तो कांदा तसेच राहतात. म्हणजे हे जर वरच्या पात्या सगळ्या सुकून जातात उन्हाळ्यात आणि कांदे तसेच राहतात. मग परत पाऊस किंवा जरी त्यांना पाणी मिळालं तरी ते परत त्या जोमाने वरती येतात. म्हणजे ही जी पानं आहेत छोटी छोटी अशी पानं वरती येतात. सो तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला माहितीच असेल, अळूवड्या असतील, फतफतं असेल किंवा अजून जे काही पदार्थ ह्याच्यापासून बनतात ते खूप करतात. क हल्ली तर बाजारात विकायलासुद्धा असतात ही पानं अळूची. बघा आता तेरी असेल वगैरे, तर ही सगळी त्यांची फॅमिली आहे. या फॅमिलीमधलीच एक प्रकारची ती जात आहे. सो ही आहे अळू. हे बघा. सो मी अजून ठिकाणी दाखवते, त्या साईडला पण त्यांनी लावले ते पण दाखवते. आता तुम्ही बघू शकता या साईडला पण बऱ्यापैकी त्यांनी लावलेत झाडं, बघू शकते बघा. आणि काही काही जी जून होतात पानं ती पण घेतात, जी कोवळी असतात ती जास्ती घेतात, कारण की फतफतं वगैरे बनवतात ना त्याला कोवळी पानं मस्त लागतात आणि ते करतात. सो तुम्ही बघू शकता खूप ठिकाणी त्यांनी लावले. आता बघा तुम्हाला इथे थोडी दिसेल, थोडी इथे दिसतील, नंतर मी अजून पुढे गेले तुम्हाला इथे पण दिसेल, नंतर इकडे पण दिसेल. सो अशा बऱ्याच प्रकारचे त्यांनी म्हणजे झाडं लावली आहेत अळूची सगळीकडे छोटी छोटी. सो ह्यांचं मस्त आहे की ना हे आपल्याला खूप सारी पानं देतच असतात. सो ह्यांचं असं काय नाही आहे, ह्यांची मुळं जमिनीतच राहतात, पाऊस आला की परत ती वर येतात, परत पानं पानं देतात. सो असं त्यांचं कंटिन्यू चालूच असतो, हा पिरियड चालूच असतो. पण उन्हाळ्यात उन्हाळ्यात अजिबात तुम्हाला ही जी हिरवळ दिसते तुम्हाला अजिबात दिसणार नाही.
सो हेच तुम्हाला दाखवायचं होतं की खूप मोठी मोठीसुद्धा अळूची पानं होतात. आता हे त्यातल्या त्यात थो छोटं मोठं म्हणजे तर त्यातल्या त्यात जरा छोटं पान आहे, पण मी मगाशी दाखवल्याप्रमाणे हे खूप मोठी मोठीसुद्धा पानं होतात अळूची. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. असंच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.